एक ब्रेकिंग न्यूज आता समोर येते. मुंबईमध्ये भाजपच्या आमदारांची बैठक सुरू आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवाचं चिंतन आणि मंथन करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान मराठा समाजाच्या नाराजीचा भाजपला फटका बसलेला आहे आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये या प्रकारची घटना घडू नये त्या दृष्टीनं आता या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळतंय. दरम्यान मराठा समाजाची जी भूमिका आहे त्या भूमिकेचा कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्याच महायुतीला हा फटका बसलेला आहे. उत्तर maharashtra, विदर्भ अशा maharashtra च्या बऱ्याच ठिकाणी खरं तर यामध्ये महायुतीला हा फटका बसलेला आहे आणि विधानसभेमध्ये हा फटका बसू नये यासाठी मंथन आणि चिंतन करण्यासाठी भाजपच्या आमदारांची बैठक घेण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, काय सांगाल, मुंबईमध्ये भाजप आमदारांची ही बैठक सुरू आहे, नेमक्या कोणत्या विषयांवर ही बैठक होणार असल्याचं कळतंय? आपण पुन्हा एकदा जाण्याचा प्रयत्न करूयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे. सूरज, काय सांगाल, सध्या मुंबईमध्ये भाजपच्या या आमदारांची ही महत्त्वाची चिंतन मंथन बैठक सुरू आहे, नेमक्या कोणत्या विषयासंदर्भात या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच आता ही जी भाजपची जी बैठक सुरू झालेली आहे या बैठकीला सर्व आमदार असतील किंवा खासदार असतील हे या बैठकीला आलेले आहेत आणि दिवसभर जे आहे ते बैठकीमध्ये मंथन चिंतन करणार आहे. खरं म्हणजे पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीचा जो पराजय जो भाजपा झालेला आहे त्यावरती या बैठकीमध्ये शक्यतो मुख्य याच्यावरती चर्चा होणार आहे आणि त्या बैठकीला सर्व आमदार खासदार या बैठकीमध्ये आलेले आहेत. खरं म्हणजे पाहायला गेलं तर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि या बैठकीला खूप एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण मराठा समाजाची नाराजी हे या लोकसभेच्या निवडणुकीला कुठेतरी भाजपला या सामोरं जावं लागलं होतं आणि त्याचमुळे कुठेतरी या बैठकीमध्ये त्या सर्व मुख्य मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि आता ही जी बैठक आहे ती दादरच्या वसंत स्मृती या कार्यालयामध्ये आता बैठकीला सुरुवात झालेली आहे.
अगदी नक्कीच सूरज, एकीकडे आपण पाहतोय मनोज जरांगे यांनी या ठिकाणी सरकारला डेडलाईन दिलेली, दुसरीकडे ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये आता काय चर्चा होते आणि काय रणनीती ठरवली जाते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद सूरज दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.